सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तर चला मंडळी.
Guys, welcome to back to my channel. तर गाईज, मी आवरून चाललेली आहे की कुठे, थांबा जरा सांगते. एवढं लोक गडबड काय आहे, तोपर्यंत हा माझा ब्लॉग तुम्ही पूर्णपणे बघा. जर आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर मी आता इथं रिक्षाची वाट बघते आणि मी चाललेली आहे. तर आता ऑटो करून मी जाणार आहे, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून टाका. वेळ थांबले गाईज, रिक्षाच लागाना गेला यार. लवकर पोहोचायचं, इथंच एक वाजली. सो आता मी इथं उतरले ऑटोने. आता इथून मी वडापाव घेते खायला, कारण की खूप भूक लागली. मी घरी काही खाल्लं नव्हतं. तर वायके वडापाव मधून वडापाव वडापाव घेतले आणि आता लवकर चालले हडपसरले. इथं ऑटो पण भेटला मला काही. सो इथं सव्वा एक वाजलेली आहे. मला असं वाटतं की सर मला खूप ओरडणार आहेत. तर आपण जाऊ पटकन आणि बघू काय होतंय ती यार. सगळे पोचले असेल, मीच लेट झाले. इथं भूक खूप भूक लागली होती म्हणून वडापाव घेतलं तिथं खाईन, कारण की आम्हाला दोन तीन तास नुसते ट्रॅफिकमध्येच जाणार आहे. सो चला, आता बसलोय रिक्षामध्ये. मी इथं आली आहे, तुम्ही बघू शकता हे माननीय श्री विठ्ठलराव तुपे नाट्यगृह आहे. पण आमची गाडी कुठे आहे मला शोधत दिसत नाहीये. तर चला मी शोधू आपण. गाडी इथंच होती, मी सगळीकडे धुंडते. किती वेळ झाला हो का, ही इथे गाडी आहे.
बघितली अशी.
मी इथे राहून बघते, शोधते, म्हणते कुठं आहे, काय आहे. सो भेटलेली आहे आता गाडी. आता पटकन मी बॅग वगैरे ठेवते आणि माझा ब्लॉग तुम्ही पूर्णपणे बघा. तर गाईज, मी तुम्हाला सांगते, आज आहे आमचा देखावा जो की बुरगुंडा. गेल्या बारीच माझा मराठी बाणा होता, पण आता मी बरगुंडामध्ये आहे. त्याच्यामध्ये कोळी गीत, लावणी, अजून सवाल जवाब, खूप असं छान छान हे बसवलेले आहे आहे आम्ही थीम. तर खूप मस्त आहे. तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा आणि आवडला तर मला सबस्क्राईब करून टाका.
आणि मग आमची गड्डी ट्रॅफिकमधून निघली आडमार्गे. आणि मग मोहिनी मॅडम का कॅमेरा केला की मोहिनी मॅडम हाय करायच्या. आणि मग त्याच्यानंतर मस्तपैकी रम्य वातावरणाचा आनंद घेत आम्ही निघालो. आणि निघाल्याच्या नंतर इतकं थंडीचं वातावरण होतं आणि काकांनी इतकी जोरात गाडी पळवली, डायरेक्ट सगळे झोपेतूनच उठले.
इकडं तिकडं इकडं तिकडं व्हायला लागले गाडी.
सगळे बोर झाले होते, म्हणून काका म्हणले तुम्हाला एक, म्हणून काकाने गाडी पळवून ट्विस्ट केला.
अच्छा अच्छा, म्हणून का? ओके ओके.
आणि मग त्याच्यानंतर सगळे हसत हसत खेळत खेळत निघालो आम्ही आमच्या लोकेशनला.
मला असं वाटतं माझा घसा हे व्हायला लागलाय, कसं त्रास व्हायला
आणि वाटेमध्ये त्या थंडीमुळे माझं टॉन्सिल ना खूप दुखायला लागलं. म्हणजे टॉन्सिल नाही आहे मला, बट माझा घसा आणि नाक खूप दुखायला लागलं होतं. असं वाटत होतं काहीतरी गरम गरम खावं. तर म्हटलं चला चहा वगैरे पिऊ.
चहा काय चहा होते खायला दमाने चला म्हणले.
सगळ्यांनी चहाचं नाव काढलं, बट कोणीच उतरलं नाही. आणि त्याच्यानंतर म्हटले की चला आपण थोडं पुढे गेल्याच्यानंतर मस्तपैकी गरम गरम चहा वगैरे पिऊ. तर गाईज चला भेटू मग तुम्हाला चहाच्या ठिकाणी.
बापरे, खूप हे दुखत. तिथं मेडिकल होतं समोरून, तिथून मी गोळी, विक्स गोळी ते घेतलेले आहेत पंधरा रुपयाचे. आता चहा पिते, मग फ्रेश वाटते. आता मस्त चहा पिते, चहा पिऊन मी एकदम फ्रेश होईन, एकदम गरम गरम. तर चला, चहा पिल्याच्या नंतर भेटते मी तुम्हाला डायरेक्ट लोकेशनवर. सो यूट्यूब फॅमिली, आता आम्ही आलेलो आहे शोच्या ठिकाणी. आता खानपान होईन आमचं आणि मग त्याच्यानंतर शो चालू होणार आहे. तर सो चला मग नंतर तुम्हाला भेटू चहा पाणी नाश्ता करताना. मी विक्स गोळी खाते. आ हे फुल कशाचं आहे? किती कसलं भारी आहे ना हे बघा. इथे आमच्या ओंकार सरांनी ना मस्तपैकी टिकल्याचं दुकान ओपन केलेलं आहे. आणि हे बघा, त्यांच्या त्यांनी घरून टिकल्या आणलेल्या आहेत, सगळ्या पावसात भिजलेल्या आहेत. बिचाऱ्यांच्या घरामध्ये पाणी आलतं, त्याच्यामुळं बिचाऱ्याचं सगळं नाश झालेलं आहे. टिकल्याची पॉकेट त्याच्या ब्राईडच्या आता आम्ही यूज करतोय.
फायनली गाईज मी झालेले आहे रेडी आणि मी कशी दिसते मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला माहिती आहे मी सगळं बॅगेमध्ये सामान आणलं पण मी फाउंडेशनच माझं घरी विसरून आले. मग काय याच्याकडून घे त्याच्याकडून घे, मग सगळ्याकडून थोडं थोडं फाउंडेशन घेतलं आणि त्याचा एक कसा तरी बेस बनवला आणि फायनली मी रेडी झाली आहे बघा.
मी कसं कसं करून थोबाड रंगवलेलं आहे. आणि हे आमचे दादा कोण घेतात नुसतेच, ह्यांना कळू नाही का यांनी मला आणून द्यावं म्हणून फाउंडेशन. काय सांगू गाईज, कसं कसं केलं, काय काय केले आणि नटले. सो गाईज चला आता आमचं होणार आहे प्रोग्राम चालू. तर best of luck me and best of luck all my team. तुम्हाला अफजल खान बघायचंय का?
आणि इथं अफजल खानाच्या रोलमध्ये आहेत आमचे ओमकार सर. आणि मग त्याच्यानंतर आम्ही इकडे स्टेजच्या इकडे आलो.
हाय मोहिनी मॅडम सारखा.
तर मी तुम्हाला स्टेज
सो गाईज आता आम्ही आलोय आणि आता इथे आम्हाला स्टार्ट होणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते स्टेज. तर गाईज हे बघा, इथे स्टेज आहे आणि इकडे देवी आहे, पण ती दिसत नाहीये, थोडीच दिसतीये.
वर आलो आणि म्हटले अरे माझा कोणीतरी एखादा व्हिडिओ काढा. सो मग आमचा हा व्हिडिओ वगैरे काढला. मग देवी तुम्ही बघू शकता, देवीचं दर्शन वगैरे केलं. खूप छान अशा प्रकारे देवी होती. मनात एवढीच इच्छा होती की आई देवीच्या कृपेने आमचा हा पूर्ण देखावा ना व्यवस्थितपणे पार पाडावा. सो आईने तशी आम्हाला साथ पण दिली. चांगल्या प्रकारे आमचा शो चालत वगैरे होता. पब्लिक सध्या नव्हती म्हणून आम्ही स्टेजवर येऊन जागा कुठे कुठे आहे हे करत होतो. मग त्याच्यानंतर शो सुरू झाला. आहे कपाट एक सगळ्याचे होते एंट्रीज आणि सगळेजण मेकअप करत होते.
तर गाईज तुम्ही बघू शकता इथं किती गडबड चालू आहे.
म्हणतो जी कथा सांगतो त्याला पोवाडे असे म्हणतात.
बघा सगळ्यांचं चाललंय.
हा. अहो या शायरी कलेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात, अहो छत्रपती शिवाजी महाराजांच्या कथा, अनेक लढाईचे प्रसंग यावर खूप चांगले पोवाडे लिहिले गेले, गायले गेले.
स्टेजवरून डान्स करून आले की दोन दोन मिनिटाच्या गॅपमध्ये सगळं आपलं जे काही आवरून वगैरे पुन्हा वापस एंट्री होती. तर तुम्ही गडबड घाई वगैरे बघू शकता. हे बघून तर तुम्हाला समजेलच असेल की आम्ही किती गडबडीमध्ये हा प्रोग्राम करत आहोत. बॅकस्टेजला खूप धावपळ असते कारण की प्रत्येक वेळेस एंट्री असते दोन दोन मिनिटानंतर, तुम्ही बघू शकता.
अहो त्यांच्या भवा आणि या शायरांनी वीररस धारण करून काट टाकली ती अशी.
आणि खूप मजा पण येत होती. माझं होतं थोड्या वेळाने खूप लांब, पण मी मस्तपैकी व्लॉग वगैरे घेत होते तुम्हाला
हिंदवी स्वराज्यावर एक मोठं संकट चालून आलं.
ओ बाई, अहो संतांची आणि शूरवीरांची माहिती सांगणारे शाहीर म्हणजे अभिमानी टिळाच.
दाखवण्यासाठी. सो माझी तब्येत तशी तर खराबच झाली, जास्त दुखायलं म्हणून मी ना विक्स गोळी वगैरे खाल्ली जी की मी गाडीमधून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हा देखावा जिजाऊचा आणि शिवरायांचा, जे की दुसऱ्यांना तलवारी देतात सो असा हा सीन
खानाला कसा ठोकणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
पण आई जिजाऊ, पण आई जिजाऊ काय म्हणाल्या?
होता, खूप छान वाटत होतं.
शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याड पुढे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाना कसा ठेचावा, डोक्यात ग नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने.
अफजल खान मोहम्मद.
आणि आता ओमकार सरांची एंट्री होती म्हणून अफजल खानाचा जो सीन आहे ते करणार होते ओमकार सर.
घाम याला कोण घालील यसने, दरबारी कुस्ती बेगम अली आदिलशहाची आई बर का.
तो खरंच खूप एकदम डेंजर दिसत होते आणि सगळ्याची घाई गडबड चालू होती. एका पण एका एक जणाचे सीन सीन लागत होते. काय विक्स गोळी खाऊन एकदम तरतरी आली होती.
नजर येत तिच्या अंगावर
मग त्याच्यानंतर मस्तपैकी शिवाजी महाराजांचा जे की अफजल खानाला त्यांनी पाडलं, एकदम तो सीन क्रिएट केला, खूप छान आणि भारी वाटत होतं. मी तुम्हाला पब्लिक वगैरे काही दाखवू शकले नाही because आम्ही स्टेजच्या पाठीमागे होतो आणि आम्ही आमचं आवरत होतो. सो अशा सुंदर प्रकारे हा शिवाजी महाराजांचा जो काय पोवाडा तो झालेला आहे. मग त्याच्यानंतर सगळे येत होते बाहेर आणि मी तिथून पळत होते.
प्रतापगडचे युद्ध झाले.
आणि त्याच्यानंतर आमचा होता कोळी डान्स. सो मग माझा जो काय आहे तो कोळी डान्स आम्ही स्टार्ट वगैरे केला, मंगळागौर वगैरे. त्याचे काही व्हिडिओ आम्ही काढू शकले नाही. आमचे सर आहेत आणि ही आमची सगळी टीम. तर ह्यांना माहिती की मी व्लॉग बनवते म्हणून सगळे खूप मला एन्जॉय करतात, चेअर पण करतात. आणि हा माझा पार्टनर दिलेला आहे जो की फक्त तोंडाला फाउंडेशनच लावतो. मग आमचा कोळी डान्स झाला, मग त्याच्यानंतर माझी लावणी. आणि माझा डान्स कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आई आंबेच्या देवीच्या कृपेने हा आमचा देखावा इथं पूर्णपणे पार पडला. तर खूप छान वाटत होतं, भारी वाटत होतं. सगळ्याचे सत्कार वगैरे करण्यात आले. तर एक मन मोहक करणारे असे आमचे सर्व कलाकार होते. खूप छान वाटलं सगळ्यांसोबत काम वगैरे करून. मला पण खूप आनंद झाला. सगळे थकले होते, दमले होते आणि सगळ्यांना भुका पण लागल्या होत्या. तर आम्ही जाऊन जेवण वगैरे करणार होतो. तर हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्लॉग आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून टाका आणि मला सपोर्ट करा. तर thank you for watching. Thank you, thank you so much.